नेताईमानी तो ऐसा हवा, नेताईमानी तो ऐसा हवा, जसा रामजीचा तो होता भिवा, जसा रामजीचा तो होता भिवा. लाविला हो ज्ञानाचा त्याने दिवा, लाविला हो ज्ञानाचा त्याने दिवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. शिकण्यासाठी परदेशाला भीमराया तो गेला, शिकण्यासाठी परदेशाला भीमराया तो गेला. शिळपात खाऊनी तन मन तेने अभ्यास त्याने हो केला. घडविला घडविला इतिहास जगती नवा, घडविला इतिहास जगती नवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. या देशाची लिहून हो घटना, केले ओ मोठ काम. भीमरायाने आपल्यासाठी केला नाही आराम. या घटनेन या घटनेन मार्ग दाविला नवा, या घटनेन मार्ग दाविला नवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. गोलमेज परिषद भरली असता केले भीमाने भाषण. हक्क आम्हाला आमचे हवे ते केले हेच प्रवचन. दुनियेत साऱ्या, दुनियेत साऱ्या तो झाला घवघवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. भीमरायाने सकपाळांचे उज्ज्वल केले नाव. सकलासाठी केला भीमाने पानवटे हे दुधार. लाविला तो आमच्या जीव जीवा, लाविला तो आमच्या जीव जीवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. नेताईमानी तो ऐसा हवा, नेताईमानी तो ऐसा हवा. जसा रामजीचा तो होता भिवा, जसा रामजीचा तो होता भिवा. लाविला हो ज्ञानाचा त्याने दिवा, लाविला हो ज्ञानाचा त्याने दिवा. असा रामजीचा तो होता भिवा, असा रामजीचा तो होता भिवा. जय भीम. शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. माझं चॅनल Buddhpahat आहे, सबस्क्राईब करा.